नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. आजपर्यंत आपल्या सर्वांनाच माहीत आहे की गौतम बुद्धांच्या मूर्त्या चोरून काही ठिकाणी जे आहे त्यांना देवी देवताची मूर्ती समजून किंवा मूर्ती बनवून त्या ठिकाणी पैसा कमविण्याचं काम या ठिकाणच्या ढोंगी लोकांकडनं चालू आहे. हे जे पुजारी असतात हे पैसा कोणाकडनं गोळा करतात, तर इथल्या महाराष्ट्रातील, आपल्या भारतातील जे गोरगरीब जनता असते, साधी भोळं लोक असतात, त्यांना भुलवलं जातं, त्यांना देवी देवतांची भीती दाखवली जाते आणि त्यांच्याकडून पैसा गोळा केला जातो. VIP दर्शनासाठी पासेस असतील किंवा वेगळ्या गोष्टी असतील, देणगी वगैरे अशा गोष्टी देवी देवतांच्या नावाखाली स्वतःची पोटं भरतात आणि त्यानंतर ही लोकं स्वतः मोठी होतात. परंतु आता सध्या सोशल मीडियावरती एक व्हिडिओ व्हायरल झाला आहे, ज्या मूर्तीमध्ये जे आहे किंवा जो व्हिडिओ व्हायरल झाला आहे त्यामध्ये जे आहे गौतम बुद्धांची एक मूर्ती असते, त्या मूर्तीवरती अगोदर मुकुट वगैरे चढविलेला असतो, त्यावरती संपूर्ण असा साज शृंगार केलेला असतो आणि त्या मूर्तीला जे आहे हिंदू देवाची मूर्ती म्हणून त्या ठिकाणी पूजापाठ मोठ्या प्रमाणात चालू असते. पण ज्या क्षणी त्या ठिकाणी त्या मूर्तीवरचे कपडे हटवले जातात किंवा त्या मूर्तीवरचा जो साज शृंगार होता तो हटविला जातो, तर त्या हटविल्यानंतर जे आहे त्या ठिकाणी असणारा मूर्तीचा जो मुकुट होता तो देखील काढला जातो. ते संपूर्ण बाजूला केल्यानंतर ती थेट गौतम बुद्धांची मूर्ती आहे हे स्पष्टपणे दिसायला लागतं. तेव्हा स्वतः हिंदू बांधवच असं म्हणतील की काय आता हे ढोंग बंद करा किंवा हे जे आम्हाला फसविण्याचं काम आहे हे बंद करा, ही देवी देवताची नाही तर ही स्वतः गौतम बुद्धांची मूर्ती आहे असं सांगतील असं वाटायला लागलंय. कारण तो व्हिडिओ सोशल मीडियावरती अतिशय मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला आहे. गौतम बुद्धांच्या मूर्तीला पिवळा कलर मारण्यात आला, त्यानंतर त्यावरती सोन्याचं मुकुट चढविण्यात आलं, त्यानंतर भगवे वस्त्र जे आहेत परिधान करण्यात आले आणि त्या मूर्तीला जे आहे हिंदू देवदेवताची मूर्ती म्हणून सर्व ठिकाणी मोठ्या प्रमाणात मिरविलं जात आहे. परंतु सोशल मीडिया मोबाईलमुळे जे आता जो काय सच्चाई असते किंवा खरेपणा असतो तो बाहेर येत आहे. कारण त्या ठिकाणी कोणीतरी जेव्हा त्या मूर्तीचा मुकुट काढला जात होता, कपडे वगैरे त्या ठिकाणी परिधान केले जात होते, त्या ठिकाणी साज शृंगार बाजूला करून मूर्तीची साफसफाई केली जात होती, तेव्हा जे आहे त्या ठिकाणी असणारा तो व्हिडिओ शूट केला जात होता आणि त्या व्हिडिओमध्ये स्पष्टपणे ती जी मूर्ती आहे मोठ्या प्रमाणात दिसून येते की ती मूर्ती कुठल्या हिंदू देवी देवताची मूर्ती नसून गौतम बुद्धांची मूर्ती आहे. म्हणजेच यांनी बुद्ध चोरले आणि बुद्ध चोरून त्या ठिकाणी त्यांना हिंदू देवी देवता वगैरे क्रिएट केलं आणि त्याच गोष्टीवरती हे त्या ठिकाणी पैसा कमवित आहेत किंवा त्या ठिकाणी स्वतःची पोटं भरताना ही लोकं दिसत आहे. ही जी ढोंगी लोकं आहेत ही त्याच गोष्टीवरती स्वतःचं जीवन जगत आहे, स्वतः पैसे कमवत आहे, स्वतःच्या मुलांना विदेशात शिक्षणाला पाठवत आहे आणि या ठिकाणी भोळ्या भाबड्या जनतेला जे आहे काम यांच्याकडनं केलं जात आहे. त्यामुळे तो व्हिडिओ सोशल मीडियावरती अतिशय मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला आहे. असंच प्रकरण गेल्या 2 वर्षापूर्वी तामिळनाडूमध्ये देखील घडलं होतं. तामिळनाडूमध्ये एका गौतम बुद्धाच्या मूर्तीला जे आहे काळा कलर मारण्यात आलेला होता, त्यानंतर त्या मूर्तीवरती जे आहे मुकुट चढविण्यात आला होता, भगवे कपडे परिधान करण्यात आले होते आणि कुठली तरी देवीचं नाव देऊन त्या मूर्तीची मोठ्या प्रमाणात पूजा अर्चना केली जात होती. परंतु ही गोष्ट जेव्हा तामिळनाडूमध्ये राहणाऱ्या आंबेडकरी जनतेच्या लोकांच्या लक्षात आली किंवा त्यांच्या डोक्यात आली, त्यांना समजलं की ही जी मूर्ती आहे देवी देवताची नसून ही मूर्ती गौतम बुद्धांची आहे. त्यांनी हे प्रकरण कोर्टापर्यंत नेलं. हे प्रकरण जे आहे जिल्हा सत्र न्यायालयापासून थेट सुप्रीम कोर्टापर्यंत गेलं आणि सुप्रीम कोर्टाने हायकोर्टाने त्यामध्ये दखल घेतली आणि त्यांनी थेट त्या ठिकाणी पुरातत्व खात्याला आदेश दिला की त्या मूर्तीची तपासणी व्हावी व ती मूर्ती खरंच देवी देवतांची असेल तर हिंदू बांधवांच्या ताब्यात द्या आणि ती मूर्ती जर गौतम बुद्धांची असेल तर बौद्ध बांधवांच्या ताब्यात द्या. आणि जेव्हा त्या ठिकाणी पुरातत्व विभागाने स्वतःचा त्या ठिकाणी हे जाहीर केला, रिपोर्ट जाहीर केला. त्यानंतर ती मूर्ती गौतम बुद्धांची ही निघाला आणि ती मूर्ती आता ते मंदिर त्या ठिकाणी बुद्धविहार म्हणून घोषित करण्यात आलेला आहे. तरी तुम्हाला याबाबत काय वाटतं खाली कॉमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.